Kurla परिसरामध्ये असणारे मदर डेअरीची जागा आहे ती अदानी समूहाला देण्याचा शासनाचा निर्णय आहे. तुम्ही गेले अनेक वर्ष त्या Kurla विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकूणच तुमची काय भूमिका आहे, काय सांगाल?
मदर डेअरीची जी जागा आहे ही कुर्ल्यावासियांची जागा आहे. कुर्लावासियांनी नेहरूनगर, Kurla या सर्वांनी त्या आधी तिथे भरपूर परिश्रम करून तिथे Mother Dairy हे चालत होती. आज ते अदानीला देण्याचं काम, अदानी या सरकारचं जावई आहे आणि त्याला एअरपोर्ट दिलं जात आहे, रेल्वे दिली जाते, जे जे Dharavi चा प्रकल्प दिला जातो, हे जे प्रत्येक अदानीला गोष्टी देण्याचं काम होतं आहे, ह्या सर्व कामामध्ये अदानीला ती जागा आम्ही त्याचा विरोध करतो, त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही राज्यपालांना जाऊन भेटणार आहोत की न एखादा सूचना देता किंवा एखादे पेपर नोटीस न मारता असं कसं काय अदानीला ही जागा दिली, काय या विषयामध्ये असलेलं गोड बंगाळ ह्याचा आम्ही खुलासा केल्याशिवाय राहणार नाही.
त्या जागेच्या संदर्भामध्ये अनेकांनी विरोध केलेला आहे. नवनिर्वाचित काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी त्याला विरोध केलेला आहे. तुम्ही आता विरोध करताय. एकूणच या सगळ्याच्या संदर्भात तुमची काय भूमिका असणार आहे पुढे?
आमची ही भूमिका असेल, ज्या ज्या अदानींना ज्या नोटीस म्हणजे अदानींनी पेपर नोटीस काढून त्यांना ही जागा दिलेली जे सरकारने आहे ते सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करू, त्या पेपरची आम्ही होळी करू आणि आम्ही राज्यपालांना भेटून ही जी दिलेली जागा, ही जागा ही कुर्ल्याकरांची जागा आहे, नेहरूनगरकरांची जागा आहे, या Kurla नेहरूनगरच्या लोकांची जागा आहे, ही जागा त्यांना परत मिळवून देण्याचं काम करणार आहोत.
त्या जागेवरती कुर्लेकरांसाठी कुठले प्रकल्प राबवण्याचा?
जे कुर्लेकरांना व्यवस्थित असं गार्डन असेल, लोकांना राहण्याची व्यवस्था, ज्या ज्या पद्धतीचं खेळांचं मैदान असेल, जे कुर्लेकरांची व्यवस्था त्यांना मान्य असेल त्या पद्धतीचं कार्य आम्ही तिथे करणार आहोत.